नाही म्हणतं म्हणजे खोटं बोलवले यांना आता बांधून टाकावं लागेल मग आम्हाला इथं वडाला म्हणजे आम्हाला आणि तुमच्या जे लोकांना सांगा साहेब, लोकांसोबत खरं बोलायचं.
बरोबर, घ्या यांना, घ्या यांना.
बघा पब्लिकच्या तावडीत सापडे ना आता पोलीस लोक इथं, आम्ही सगळी समजदार माणसं आहे म्हणून, नाहीतर बांधून टाकतील बरं का झाडाला इथं. असं जर तुम्हाला एक माहिती ना आम्हाला एक माहिती सांगायला लागले तर.
एकीकडे संपूर्ण देशभरात स्वातंत्र्य दिन धूमधडाक्यात साजरा होत असतानाच गंगापूर तालुक्यातील दिनवाडा व सनव गावकऱ्यांनी मात्र गंगापूर ते देवगाव राज्य मार्ग क्रमांक एकोणचाळीस वर रस्त्यासाठी आक्रोश करत रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहनाच्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या होत्या. गावकऱ्यांची आक्रमकता बघून शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सलीम चौशे, उपनिरीक्षक लक्ष्मण भोजने यांनी पोलिसांचा मोठा फौजफाटा आंदोलनस्थळी तैनात केला होता. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष रवींद्र पाटील चव्हाण यांनी गावकऱ्यांच्या रास्ता रोको आंदोलनाला भेट दिली. यावेळी सामाजिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना चव्हाण यांनी धारेवर धरले. पावसाळ्यानंतर नवीन रस्त्याचे काम करण्यात यावे अशी मागणी करून अभियंत्यांना धारेवर धरले. जर मागणी पूर्ण झाली नाही तर अभियंत्यांना झाडाला बांधण्यात येईल असे देखील त्यांनी वक्तव्य केले. सामाजिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी पावसाळ्यानंतर दोन्ही रस्त्याचे काम नव्याने करण्यात येईल या आश्वासनानंतर रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी दिनवाड्याचे माजी सरपंच डॉक्टर गणेश पाटील ठोंबरे, सरपंच ॲडव्होकेट शैलेश गायकवाड, रामेश्वर गायके, सुदामराव निंबाळकर, सनव येथील जुबेर पटेल, सत्तर पटेल, सिंधुबाई कांबळे, रौफ पटेल आदीसह दोन्ही गावातील मोठ्या संख्येने गावकऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शिल्लेगाव पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
तालुका गंगापूर जिल्ह्याचे किलो किलोमीटर दोन पॉईंट सहाशे, रामा एकोणचाळीस ते सनव तालुका गंगापूर जिल्ह्याचे तीन पॉईंट तीनशे रस्त्याबाबत. तर त्याच्यामध्ये उपरोक्त संदर्भी विषयानुसार मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रामा एकोणचाळीस ते दिनवाडा तसेच रामा एकोणचाळीस ते सनव या दोन्ही रस्त्याचे काम प्रगतीपथावर आहे. संदर्भ क्रमांक दोन तीन नुसार कार्यालयामार्फत तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस स्टेशन शिल्लेगाव यांना अवैध वा अवजड वाळू वाहतुकीबाबत कळविलेले होते. सदरील रस्ता अवैध व अवजड वाहतुकीमुळे खराब झाला, म्हणजे वाळू आणि मुरुम वाह वाहतुकीमुळे हा खराब झाला असं त्यांचं म्हणणं आहे. तर तसे असले तरी सामाजिक भान लक्षात घेता ग्रामस्थांचा त्रास कमी व्हावा म्हणून, म्हणजे आपल्यावर ते उपकार करू राहिले, सामाजिक भान दाखवू राहिले. माझ्या माझ्या मळ्यातला रस्ता त्या करून सामाजिक भान दाखवा. यासाठी आम्ही कंत्राटदाराला अवैध वाळूच्या अवजड वाहतुकीमुळे खराब झालेला रस्ता दुरुस्त करून घेण्यास सांगितलं आहे. सदरील काम हे ज्या ठिकाणी ज्या थरापर्यंत दबलेलं आहे त्या थरापर्यंत काढून आवश्यकतेप्रमाणे जेथे गरज असेल त्या ठिकाणी W V M M P M carpet seal coat करण्यास कंत्राटदार तयार आहे. तसेच पावसामुळे कार्पेट सील कोट लगेच न करता पावसाळा संपल्यानंतर करण्यात यावे अशा सूचना कंत्राटदारांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर संबंधित कंत्राटदार दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी काम करण्यास गेले होते, परंतु आपण काम करून दिलेले नाही. बावीस सहा पंचवीस रोजी व आठ आठ पंचवीस रोजी एकही अभियंता या रस्त्यावर फिरकला नाही. ठेकेदाराचे माणसं पाठवता, येडीवाकडी डागडुजी करतात. पत्राला काय अर्थ पाहिजे साहेब? विना अडथळा करून द्यावे असं या पत्रात लिहिलेले.
लोक आमचे जे ना त्यांना विनाकारण त्रास आहे तुमच्यामुळे. सर, यांना दहा वेळेस लोकांनी बोलवलं गावातल्या, बरं का. ही ही वेळ नसते आली, लोकांना त्रास देणं हेतू नाही.
बरोबर आहे ना, साहजिक आहे ना.
सरपंचाचा यांचा सगळ्याचा फोन येत नाही, तितक्या पुरते उडाउडीत उत्तर देते, काहीतरी सांग डिपार्टमेंट म्हणून यांचं सगळं हे करून देणं. कुशालवाणी कॉन्ट्रॅक्टरच्या साईटवर होते, मी तुम्हाला फोन केला होता, यांचा गावकऱ्यांचा मला फोन आल्यावर कोणत्या वाळूच्या गाड्या गेल्या या रस्त्याहून?
अरे
या रस्त्यातून कोणतीच
मग
तुमच्याच गावचं आहे ना.
गाडी गेलेली नाही. फक्त
दिनवाड्याचे पण ना, दिनवाड्याचं बिल दिलं दोन्ही.
दिनवाडा साहेब हे म्हणे बरं का साहेब,
काय करू लागले तुम्ही?
दोन्ही रस्ते
हा मला काय काय काय
आता आता नाही आता सांगू राहिले तुम्ही साईड बोलले तर नाही म्हणे दोन्ही रस्ते साहेब.
फक्त वरच्या डांगे डांबरीकरणाचा जो रोड क्लिअर आहे.
दिलेलं नाही ना? हा, नाहीच म्हणताय ते. मला एक सांगा, सीएम जयस्वायचं तुम्हाला, तुम्ही सीएम जयस्वायचे बाकी रस्ते ब- बघा जाऊन तुम्ही. जी साहेब नमस्कार.
डिपार्टमेंट कडून जे पत्र आणलंय,
नमस्कार. तुमचे हे जे डेप्युटी इंजिनियर आहे, आपले जे साहेब आहे, हे ज्यावेळेस काम चालू होतं त्यावेळेस पाऊस चालू असताना त्यांनी डांबच्या लोकांनी सुद्धा यांना थांबवलं होतं, पण यांनी काही दुर्लक्ष केलं प्रचंड. आणि काय संबंध आला यांचं साहेब? ते कॉन्ट्रॅक्टरची बाजू घेत आहे खुशालवाणी
पैसे खाल्ले.
असतंय, रस्ता पूर्ण नावानं बनवून द्यावा लागेल. काही हे नाही म्हणताय, बिल दिलेलं नाही म्हणताय, म्हणजे खोटं बोलवले. यांना आता बांधून टाकावं लागेल मग आम्हाला इथं वडाला.
बरोबर, घ्या यांना, घ्या यांना, घ्या घ्या.
म्हणजे घ्या यांना. तुम्ही
नाही नाही.
आम्हाला आणि तुमच्या जे लोकांना सांगा साहेब, लोकांसोबत खरं बोलायचं. बघा, पब्लिकच्या तावडीत सापडे ना, आता पोलीस लोक इथं, आम्ही सगळी समजदार माणसं आहे म्हणून, नाहीतर बांधून टाकतील बरं का झाडाला इथं. असं जर तुम्हाला एक माहिती ना आम्हाला एक माहिती सांगायला लागले तर.
नमुने दिलेले, त्याची चौकशी केलेली नाही आजपर्यंत.
एकदम राईट आहे सर, पण तुम्ही सांगता काही दिलं, हे म्हणते एक रुपया दिला नाही म्हणते बिल.
सनवचं.
ठीक आहे. काय आता हे बघा सर, इथून पुढे आता इथं दोन चारशे लोक ऐकू लागले. पी आय साहेब आहे. आमची म्हणणी सगळ्या आमच्या सगळ्यांची मागणी एकच आहे, दिवाळीला पाऊस संपल्याबरोबर रस्ता दोन्ही रस्ते नव्याने बनवून द्यायचे. तोपर्यंत जेवढं कॉन्ट्रॅक्टर बिल दिलं असेल ओके, इथून पुढे एक रुपया बिल द्यायचं नाही जोपर्यंत पुन्हा नव्याने रस्ता बनवून देत नाही तोपर्यंत. आणि यांना सांगा सर, काम चालू असताना साईडवर होते, पाऊस चालू असताना डांबर टाकून दिले यांनी कॉन्ट्रॅक्टरला. कॉन्ट्रॅक्टर कोण यांचा समजून सांगा सर, पुढचे कामं खराब करतील हे पब्लिकचे. इकून तिकून इकून तिकून इतक्या पंधरा वर्षानंतर बम साहेबांनी आम्हाला रस्ता मंजूर करून दिला आणि तुमचे अधिकारी जर असे करत असेल तर फार अं, अवघड आहे सर. आम्ही पुढच्या वेळेस ना पुढच्या वेळेस सामंजस्य अजिबात भूमिका घेणार नाही सर. मग पब्लिकच्या रोषाला सामोरं जावं लागेल. Please sir. आणि आता तुम्ही किती बिल दिलं काय दिलं सर, मी तुम्हाला नंबर पाठवतो किंवा झालटे साहेबाला मला पाठवायला सांगा किती बिल दिलं कॉन्ट्रॅक्टरचं दोन्ही रस्त्याचं सनोदिनवाडा आणि किती बाकी आहे. पुढचा रस्ता कंप्लीट होईपर्यंत एक रुपया सर बिल दिलं जाणार नाही.